नमस्कार मित्रांनो, आपण आता सध्या आलेलो आहे संत्र्याच्या मळ्यामध्ये. तर संत्र्याच्या मळ्यामध्ये कशी एका पिकामध्ये दोन पिकं घेतल्या जातात ते आपण बघू शकता. तर हे इथं मधात गहू लावलेला आहे यांनी, बघू शकता. या गव्हाच्या बाजूला हा दिसतो हा मोठा एक संत्र्याचा मळा आहे. तर संत्र्याचं पीक जे असते ते कमीत कमी 4 वर्षांनी सुरू होते. तर 4 वर्षापर्यंत तर आपण शेत रिकामे ठेवू शकत नाही. तर मग त्यासाठीच आपण त्यामध्ये गहू, कांदा वगैरे असे विविध पिकं घेऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने हा गहू इथं लावलेला आहे. इथून जवळच दिसत असलेला हा जो डोंगर आहे हा सातपुडा पर्वत आहे आणि याच्या पायथ्याशी खूप अशी संत्र्याची लागवड झालेली आहे, ज्यामधली आपण एक बघू शकता. किती सुंदर हे शेत आहे, एकदम हिरवगार असे रान, ज्याच्यामध्ये गहू सुद्धा लावलेला आहे. याला म्हणतात मॅनेजमेंट. हे बघा, इथं पण संत्र्याची लागवड केलेली आहे, संत्र्याची बाग. तर चला मित्रांनो, पुढे जाऊया. इथं आंब्याच्या झाडाला खूप चांगला बहार लागलेला आहे. सोनेरी रंगाचे ऊन येत आहे. किती छान असे हे दृश्य आहे.
किती स्वीट संत्रा आहे. याची पूर्ण साल काढली आहे आपण. आणि स्वाद जर म्हणसान तर खूपच गोड आहे मित्रांनो, सांगू शकत नाही इतकं गोड आहे. वाव, संत्र्याच्या मळ्यामध्ये संत्र, एकदम फ्रेश संत्र खाणं चांगला अनुभव आहे, तुम्हाला मी सांगू शकत नाही आहे. खरंच खूप सुंदर. हे बघा, छोटे छोटे आंबे पण लागलेले आहे. हे बघा, खरंच खूप संत्रे आहे ना. संत्रा म्हणसाल तर खूप गोड आहे. तर बघू शकता चारीकडे पहाड आहे आणि गव्हामध्ये लावलेला संत्रा, हे आंब्याचं झाड, म्हणजे कसं एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. <laughs> खाऊन माझं पोट भरलेलं आहे. तर जाऊ आता गावाइकडे. तर लाईक करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला आणि शेअर करा.